दुखावा लागलाय त्याचे, दुखावा लागलाय त्याचे, धक्का लागलाय त्याचे.
मैं वीडियो बना रहा हूँ, ठीक है ना?
कसला आहे त्याला लागला, पहिलाच लागलेला आहे तो त्याचे. तर गाडी गेली तर धक्का लागला, तो आमच्या जागात जाय होता. काय डगर बिगर कोण नाही मारलेला त्याला.
गाड़ी से लगा है,
हा, म्हणून तो गे- हल्ला नाही हो.
गाड़ी से लगा है इसके.
हम्म. जोगी आहे ना याला, कामल्या जोगी आहे तो. हम्म, एक.
खून निकला क्या?
हम्म, उसको मुंह में लगा है. वो गाड़ी चली गई ना पहली वाली.
मित्रांनो, लागलेला त्याच्या बघू शकता खाली त्याच्या टोकाला लागलेला आहे. त्याच्यात पाणी टाकायचा आपण प्रयत्न करतो, पाणी पितोय तो. तो बघा खाली पाणी पितोय तो. त्या दोन दिवस आपल्याकडे ठेवू, मेडिकेट करू.
अरे बाहेर
लागलाय.
हम्म. मित्रांनो, सकाळी पकडलेला रसल वायपर. इमर्जन्सी कॉलमध्ये गेलो होतो. हा माझा घर आहे, घर दाखव. आणि हा रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनच्या पटरीवर होता, तर गाडीचा धक्का लागला त्याला, म्हणून खाली त्याच्या बघू शकता लागलेला त्याच्या. तुम्हाला दाखवतो झूम करून, नंतर दाखवतो तुम्हाला बँडेज करता वेळेस.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत फॉरेस्ट एरियामध्ये. बघू शकता पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे. आता आपण सकाळी पकडले रॅट स्नेक. हा माझ्या वाईफने पकडला स्पेक्टिकल, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. त्यांनी काल पकडलेला संध्याकाळी, तो आता आज रिलीज करतो. हा दोन दिवस झाला आपल्याकडेच आहे रसल वायपर. त्याच्या ट्रेनचा फटका लागलेला होता, मग त्याला दोन दिवस ट्रीटमेंट केली, हा बिटाडिन लावून हायड्रोजन लावून पूर्ण क्लिअर केला त्याला. आता तो ओके आहे, नॉर्मलमध्ये ओके आहे. मग तो त्याला आपण जास्त असं ठेवत नाही, आपण सोडून देऊ. तर तीन स्नेक आहेत आज. हे रॅट स्नेक आहे, हे आमच्या सागरभाई आहे त्याच्या घरामध्ये होती, तिला पण आपण रिलीज करू. छोटा असल्यामुळे जास्त छोटा असल्यामुळे जास्त रागीट साप असते बघा. कधी पळायला भेटतोय, कधी बाईट, कधी बाबा बाईटच्या मूडमध्ये असते. आपण जास्त उशीर ठेवत नाही, तिला सोडून देऊ. मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग बोलतात, विषारी असते, न्यूरोटॉक्सिक विष असते त्याच्यात. हा श्वासनलिकेवर हमला करतोय आणि सर्वांना सांगतोय, साप चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जावा, प्रायव्हेटमध्ये जाऊ नका. अँटीनम, स्नेक अँटीनम सरकारी हॉस्पिटलमध्ये भेटते. माझ्या वाईफने, माझ्या बायकोने पकडलेला साप आहे, शेजारी आलता घराच्या. तर मी कामाला होतो, माझी वाईफ गेली पकडायला. मित्रांनो, याला पण आपण रोल रिलीज करू. पाणी मी पाजलेलं आहे. आता गरमीचा दिवस आहे मित्रांनो, तर सापांना जास्त सारखं मित्रांनो सांगून ठेवतो, पाणी पाणी पाजून सापांना सोडा, कारण आपण त्यांना तिथून पकडतो तर दुसऱ्या जागी सोडतो तेव्हा त्यांना ॲडजस्टमेंट व्हायला टाइम लागतो, पाण्याचा शोध घ्यायला, खाना बघायला त्यांना टाइम लागतो. त्यासाठी आपण त्यांना पाणी पाजूनच सोडावा. चला मित्रांनो, त्यांना आपण सोडून देऊ. टोपी देणार आहे.
हे बघा मित्रांनो, भारतीय नाग, चष्मा नाग पण बोलतात त्याला. पाठीमागे चष्मा सारखा त्याचे चष्मा सारखे त्याचे हे आहेत, खून आहेत. आपण जास्त वेळ ठेवत नाही त्याला, सोडून देऊ. डोलतोय, कलर कुठलाही असो, ब्लॅक, रेड, ब्ल्यू, त्याच्यावर फक्त त्याला तो कलर जास्त उठून दिसतो. हा सर्व बोलतात ते पुंगीवर दिसतो, पुंगीवर ना पुंगीवर कलर सेम असतो म्हणून तो पुंगीवर नाचतोय, डोलतोय. चला मित्रांनो, याला पण सोडू आपण. मित्रांनो, ट्रेनचा फटका लागलेला होता रसल वायपरला, मराठीमध्ये घोणस बोलतात. विषारी साप नाही, साप आहे, हिमोटॉक्सिक विष असतो, रक्तावर मार करतो हा. तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं असेल. आपण दोन दिवस त्याला ठेवलेला होता, आता बिटा बिटा लावून त्याला ओके केलेला आहे. आपण त्याला सोडूया, रिलीज करूया जंगलामध्ये. बघा मित्रांनो, चेहरा बघ, चेहरा दाखव. त्याला खूप लागलेला होता. आपण त्याला जास्त वेळ ठेवत नाही, तर आता आपण सोडून देऊया त्याला. तो आपलं एक स्वतःच्या जंगलामध्ये फॉरेस्टमध्ये राहून तो स्वतः रिकवर होईल. त्या समोरला लागल्यामुळे तो गवतामध्ये जायला त्याला त्रास होतोय. ताजा पातळमध्ये जायला त्रास होतो त्याला. आपण तर त्याला पकडलेला, औषध लावलेला, पण त्याला पालापाचोळामध्ये जायला त्रास होतो मित्रांनो. आपण त्याला परत रेस्क्यू करूया आणि त्याला चांगल्या जागी असं मला असं वाटतं त्याला अशा जागी नाही टाकून ठेवा ठेवता येणार. आपण त्याला डग डगरा भागी ठेवूया, तर जायला त्याला डगरा भागी ठेवूया. त्या चेहऱ्यावर लागल्यामुळे त्याला आता ओके मित्रांनो, तो स्वतःला रिकवर होईल आता. Thank you मित्रांनो.